Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. कल्याण पूर्वेकडे चक्कीनाका परिसरात मद्यपी टेम्पो चालक हा गोंधळ घालत होता. याचवेळी कर्तव्यावर असणाऱ्या वाहतूक पोलिसांनी त्या ठिकाणी धाव घेतली. हा टेम्पो चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याचे लक्षात येताच वाहतूक पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली आहे. ड्रिंक अँड ड्राईव्ह प्रकरणी वाहतूक पोलिसांनी टेम्पो चालकावर कारवाई केली असता परिस्थिती हाताबाहेर गेली. मद्यधुंद आणि मुजोर टेम्पो चालकाने पोलिसांशी हुज्जत घालत वाहतूक पोलिसांना धक्काबुक्की केली. इतकंच नव्हे तर वाहतूक पोलिसांनी मद्यपी टेम्पो चालक महेश साळुंखे याला वाहतूक पोलीस चौकीत नेलं असता तिथे देखील त्याने अरेरावी करत गोंधळ घालत चौकीची तोडफोड केली. दरम्यान या गोंधळादरम्यान संबंधित चालकाने पोलिसांसह माजी नगरसेवक महेश गायकवाड यांना मारण्याची धमकी दिल्याची माहिती समोर आली. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच कोळसेवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मद्यधुंद अवस्थेत असलेला टेम्पो चालक महेश साळुंखे याला ताब्यात घेत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.